चल तू, चल तू, चल आधी माझ्या घराच्या बाहेर चल, चल निघ माझ्या घराच्या बाहेर. तुला लगीन करून कशासाठी आणलोय का? काम धंदा करण्यासाठी आलो का नुसता मोबाईल बघण्यासाठी? का करलेस तू? सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत नुसता मोबाईल बघलेस. तू राहायचं नाही माझ्या घरात, अजिबात राहायचं नाही. लाव तुझ्या बापाला फोन आणि निघ इथून. हे घे बॅग.
एकशे बारा लागले का कॉल? साहेब, माझा नवरा मला रोज दारू पिऊन मारतोय आणि तुझ्या वडिलाकडनं सोनं आण, पैसे आण, गाडी आण म्हणून माझं रोज छळ करतोय. साहेब, तुम्ही लवकर या गाडी घेऊन.
तू अजिबात टेन्शन घेऊ नको माझी राणी, तू फक्त निवांत राहा. तू काय करायचं माहिती आहे का? आजपासून सकाळपासून संध्याकाळपर्यंत नाही, सकाळपासून ते दुसऱ्या दिवशीच्या सकाळपर्यंत फक्त मोबाईल म्हणजे मोबाईल बघायचं आणि कामाला टेन्शन घेऊ नको तू. धुण्याला, भांड्याला, स्वयंपाकाला, सगळ्या गोष्टीला हे बघ मोठी लटबई आणलोय कामाला. तू निवांत राहा, बघ तू मोबाईल.